परदेशी काजूंच्या मोठ्या आवकेमुळे स्थानिक उद्योगावर जबरदस्त परिणाम. मागणी अर्ध्यावर, बाजारपेठ थंडावली, व्यापाऱ्यांना तोटा. सरकारी पाठबळ न मिळाल्यास हजारो मजुरांचा रोजगार धोक्यात.
आजरा, गडहिंग्लज आणि चंदगड तालुक्यात स्थिरावलेला काजू उद्योग सध्या गंभीर संकटातून जातोय. कमी किमतीच्या परदेशी काजूच्या मोठ्या प्रमाणातील आवक आणि तयार काजूगराच्या बाजारपेठेमुळे स्थानिक उद्योगाला जबरदस्त फटका बसलाय. दिवाळीचा काळ हा काजू विक्रीचा हंगाम मानला जातो. मात्र यंदा परिस्थिती पूर्णतः उलटली आहे. बाजारातील मागणी जवळपास पन्नास टक्क्यांनी घटल्यानं व्यापार मंदावला असून अनेक व्यापाऱ्यांचे आर्थिक गणित बिघडलंय. स्थानिक उत्पादकांनी प्रति किलो सुमारे एकशे पन्नास रुपयांना काजू खरेदी करून सातशे ते सातशे पन्नास रुपयांना विक्री सुरू ठेवली असली तरी बाजारातील तीव्र स्पर्धेमुळे त्यांना नफा तर दूरच, उलट तोटा सहन करावा लागतोय. चंदगड काजू असोसिएशनचे सचिव विजय भांदुगरे यांनी सांगितलं की, परदेशी काजूवर प्रक्रिया करून विक्री करणे आता फायदेशीर राहत नाही. तयार काजूगर सहज उपलब्ध असल्यानं आमच्या स्थानिक काजूला मागणी मिळत नाही. उत्पादन खर्च जसाच्या तसा असल्यानं कर्जाचा बोजा वाढतोय. या उद्योगासाठी विशेष शिक्षणाची आवश्यकता नसल्यानं अनेक तरुणांनी सरकारच्या दहा लाखांच्या अनुदान योजनेतून कर्ज घेऊन काजू उद्योग सुरू केला. मात्र सध्याच्या बाजारातील अस्थिरतेमुळं त्यांचे सर्व गणित कोलमडलं आहे. वाढत्या स्पर्धेत काही उद्योजक एकमेकांच्या व्यवहारात अडथळे निर्माण करत असल्यानं उद्योगात अस्वस्थता निर्माण झाली आहे. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज परिसरातील काजू उद्योग हा स्थानिक रोजगाराचा आधारस्तंभ मानला जातो. मात्र सध्याच्या परिस्थितीत शासकीय पातळीवर ठोस उपाययोजना आणि आर्थिक सहाय्य न मिळाल्यास हजारो मजुरांचे रोजगार धोक्यात येण्याची शक्यता आहे. परदेशी मालाचा ओघ, घटती मागणी आणि वाढती स्पर्धा या तिहेरी संकटामुळे चंदगडचा काजू उद्योग या दिवाळीत गोडवा नाही तर कडूपण अनुभवतोय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.